नमस्कार मित्रांनो, Marathi Guide या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो. तर वेळ वाया न घालवता आपला जो मुख्य टॉपिक आहे आज, की जे रेशो आहेत आपले, त्यासाठी प्रयत्न चालू आहे की जो टायपिंगचा रेशो आहे ग्रुप सीचा, तो वाढवण्यासाठी भरपूर संघटनांनी आणि विद्यार्थी मित्रांनी देखील खूप प्रयत्न केले आहेत आणि अजून प्रयत्न चालूच आहेत. बघा, विविध संघटनांनी तुम्ही बघू शकता, ते तुमच्याकडे ऑलरेडी तुम्ही बघितलेलं असेल विविध टेलिग्राम ग्रुपवरती, व्हॉट्सॲपला, नंतर यूट्यूबला तुम्हाला बघायला मिळालं असेल. तर मित्रांनो, आता एकच आहे की या गोष्टी व्हायला पाहिजेत एकास तीन पास पासून ते एकास पाचपर्यंत. तर यात भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की नको व्हायला पाहिजे सर, कारण काय जास्त मुलं येतील. पण मेन गोष्ट काय मित्रांनो, जर हे झालं पण तर शेवटी आपण एकच लक्षात ठेवायचं आहे की आपला जो फायनल कट ऑफ आहे तो आपल्या मार्क्सनुसार लागेल. जो फायनल मार्क्स असेल तुमचा आउट ऑफ फोर हंड्रेडपैकी, बरोबर. समजा फोर हंड्रेडपैकी जर तुमचा, मी जास्त कॅटेगरी वगैरेचं काही बोलत नाही आहे, की वन सेवन्टी कट ऑफ लागला काहीतरी फायनल किंवा वन ट्वेंटी लागला समजा, फायनल सांगतोय मी आफ्टर स्किल टेस्ट. तर जे मुलं म्हणतात की आता एकाच जर पास घेतलं तर हा कट ऑफ तर चाळीस क्वेश्चनचा जाऊ शकतो, म्हणजेच ऐंशी मार्क्सपर्यंत पण जाऊ शकतो. ओके, ऑब्व्हियसली जाऊ शकतो, बरोबर. तर हा ऐंशीवाल्यांनी जर स्किल टेस्ट पास केली तर मग काय लॉस होणार आहे आपला? आपला काही लॉस होणार नाही मित्रांनो. काय होणार आहे फक्त की असं पण ज्यांना मार्क्स जास्त आहेत त्यानुसारच त्यांचं सिलेक्शन होणार आहे. तर उलट त्या विद्यार्थ्यांना पण संधी मिळेल, त्यांना पण बरं वाटेल की नाही आपण पण स्किल टेस्टपर्यंत गेलो होतो आणि त्यांचा नेक्स्ट टाईम कॉन्फिडन्स लेवल त्या एक्झामसाठी पॉझिटिव्ह राहील, बरोबर. आणि आपण जर असं विचार करत असू की नाही त्यांना बसून सगळं हे होणार आहे, तर मेन गोष्ट अशी आहे, चला आपण एक कॅल्क्युलेशन करूयात की सगळेच जण म्हणतात की एवढ्या एक्झाम झाल्या आणि आता जर समजा एकाच तीन प्रमाणे आपले एकवीस हजार होत आहेत, एकवीस ऐवजी तुम्ही अजून एक हजार प्लस करा म्हणजे बावीस हजार पकडू आपण, बरोबर. पण मला सांगा, या बावीस हजारपैकी तुम्हाला वाटत नाही का की कमीत कमी दहा हजार ॲबसेंट असतील? मला सांगा, जर तुमचे दहा हजार विद्यार्थी ॲबसेंट असतील, बरोबर, बावीस हजारमधून जर तुमचे दहा हजार गेले, बरोबर, तर उरतात किती मित्रांनो? ट्वेल्व थाउजंड, बरोबर. या बारा हजार विद्यार्थ्यांमध्ये जर आपला रेशो बघितला टायपिंग स्किल टेस्ट पास होण्याचा, पास होण्याचा रेशो I think forty पर्सेंटपर्यंत आहे, बरोबर. म्हणजे सिक्स्टी पर्सेंट पोरं फेल होतात. तर मला सांगा तुम्ही बारा हजारातून आपण चाळीस टक्के पण पकडले तरी तुम्हाला फक्त चार हजार स्टुडंटच्या जवळपास स्टुडंट पास होताना भेटतील, बरोबर. आणि तीन हजार ही पदं काही आयोग आपल्याला नंतर आता लगेच थोडी आपली काही स्किल टेस्ट घेणार त्यासाठी, बरोबर, ते बाद होऊन पुढच्या याच्यातच जातील ना, बरोबर. तर त्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत मित्रांनो आणि त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा. दुसरी गोष्ट अशी, मी जे आपण आता मेल पाठवतो आयोगाला, माननीय आयोगाला, तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link टाकलेली आहे, तुम्ही तो मेल तिथून टॅप आउट करून घ्या. विविध टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. हा व्हिडिओ खास करून त्यासाठीच आहे की जो तुम्ही मेल पाठवा आयोगांना, तर विविध जे आपले संघटना आहेत त्यांनी अगोदरच यासाठी खूप प्रयत्न केले आहेत, पण आपले पण एक कर्तव्य आहे. असं नाही की मला हंड्रेड क्वेश्चन आलेले आहेत म्हणून मी नाही करणार, तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पण सेफ आहेत की नाही हे कोणालाच माहिती नाही आहे. पन्नासचा पण कट ऑफ लागू शकतो, कोणी काही पण सांगू शकतो. त्यासाठी आपण एक प्रयत्न करूयात की जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. कारण एक कॅल्क्युलेशन जर बघितलं जर आपण कॅल्क्युलेशन बघितलं तर पस्तीस हजार मुलं पण आले मित्रांनो फायनलला, याच्यातनं दहा हजार मुलं डेफिनेटली नसणार आहेत. म्हणून तुमचा बरोबर पंचवीस हजार पोरं त्यांना स्किल टेस्टला भेटतील. आणि आपण आता जे पण विद्यार्थी करत असतील स्किल टेस्ट, ते स्वतः स्वतःला विचारा आता की आपण किती आता हे करतोय, किती आपला टाईम कव्हर होतोय, की मराठीसाठी जसं त्यांनी पंधराशे आणि इंग्लिशसाठी दोन हजार की स्ट्रोक, बरोबर, तर हा कव्हर होतोय का टाईम? नाही होते मित्रांनो. म्हणून एकच होतोय की आपण काय करायला पाहिजे की फक्त जे नुक-, नुकसान होणार विद्यार्थ्यांचं की सात हजार पदांपैकी पदं रिक्त जाऊ नये यासाठी आपली हे सगळी धडपड चालू आहे आणि आपल्याला सगळ्यांना जॉब मिळावा. तर तुम्हाला जर माझं म्हणणं पडत असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक Link ओपन केलेली आहे आपण, तो ऑटोमॅटिकली मेल तुमचा डायरेक्ट तयार होईल आणि तो आयोगाला आणि काही संबंधित व्यक्तींना जाईल. तर तुम्ही प्लीज तेवढं करा, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना good luck. Okay, thanks for watching.